जत एकतीस मे दोन हजार पंचवीस लोक कल्याणकारी राजमाता पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचा सोहळा आज जत शहरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला या निमित्ताने संपूर्ण शहरात चैतन्याचे वातावरण पसरले होते जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अहिल्या देवी होळकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले तसेच त्यांच्या महान कार्याचे स्मरण करून आदरांजलीही वाहण्यात आली या महत्वपूर्ण अभिवादन कार्यक्रमासाठी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक ज्येष्ठ मार्गदर्शक तुकाराम माईसर युवा नेते सुजय नाना शिंदे मोहन माने पाटील मनोहर सरगर मुन्ना पखाली नामदेव काळे चंद्रकांत लोखंडे सलीम पाच्छापुरे मकरंद तिल्याळकर अरुण साळे दिलीप धोत्रे समाधान काशीत आणि गिरीश सर्जे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून पुण्यश्लोक अहिलेदेवी अहिलदेवी यांच्या दूरदृष्टीचे दुरु आणि अद्वितीय प्रशासकीय कौशल्यांचे कौतुक केले अहिलदेवींनी आपल्या राजवटीत न्याय धर्म आणि लोककल्याणाला सर्वोच्च प्राधान्य दिले त्यांनी केवळ मंदिरांचा जीर्णोद्धारच केला नाही तर अनेक धर्मशाळा घाट आणि रस्त्यांची निर्मिती करून समाजासाठी चिरस्थायी विकासाची पायाभरणी केली त्यांच्या काळात कोणताही भेदभाव न ठेवता सर्वसामान्यांच्या हिताला प्राधान्य दिले गेले ज्यामुळे त्यांना लोककल्याणकारी राजमाता म्हणून ओळखले हो जाते रांगोळी कलाकार ऋतुजा कुलकर्णींचा गौरव या विशेष सोहळ्याचे आणखी एक आकर्षण म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होयकर यांची सुबक आणि सुंदर रांगोळी साकारणाऱ्या ऋतुजा कुलकर्णी या तरुणीचा इथे विशेष सत्कार करण्यात आलेला आहे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते ऋतुजा कुलकर्णीचा गौरव करण्यात आला तिच्या कलागुणांचे कौतुक करत तिला पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या तिच्या रांगोळीने जयंती सोहळ्याला एक वेगळीच शोभा आणली होती आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे लक्ष वेधून घेणारी ही रांगोळी ठरली अहिल्यादेवी होळकर यांनी स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी उचललेली पावले त्यांनी व्यवस्थेत केलेली सुधारणा आणि दुष्काळातही प्रजेची काळजी घेण्याची त्यांची दूरदृष्टी आजच्या काळातही प्रेरणादायी ठरलेली आहे त्यांच्या कार्याचे स्मरण करताना उपस्थितांनी आजच्या पिढीने त्यांच्या आदर्श विचारांचे अनुकरण करण्याचे आवाहन केले हा जयंती सोहळा एक औपचारिकता नसून तो अहिल्या देवींच्या महान कार्यांची आणि विचारांची पुढच्या पिढीला ओळख करून देणारा एक महत्त्वपूर्ण क्षण ठरला या सोहळ्यामुळे जत नागरिकांना देवींच्या प्रेरणेचे समाजकार्यात अधिक सक्रिय होण्यासाठी नवीनच ऊर्जा मिळालेली आहे बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद